दिनांक सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नची ही गोष्ट. दीनदुबळ्यांचे कैवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिल्लीत निधन झाले होते. ही बातमी वाऱ्याच्या वेगाने अखंड हिंदुस्थानात पोहोचली आणि हिंदुस्थान शोकसागरात बुडून गेला. दुसऱ्या दिवशी सात डिसेंबरला मुंबईतील दादर येथील चैत्यभूमीत बाबासाहेबांचे अंतिम संस्कार होणार होते. देशाच्या कानाकोपऱ्यातून गोरगरीब जनता मुंबईत दाखल झाली. हिंदुस्थानच्या इतिहासात इतकी मोठी अंत्ययात्रा आजपर्यंत कुणीही पाहिली नव्हती. दलितांचा कैवारी आज आपलं धर्तीवरचं कार्य आटोपून इहलोकी मार्गस्थ झाला होता. माता भगिनी ऊर बडवून रडत होत्या. दादरच्या चौपाटीवर बाबासाहेबांना कुशीत घ्यायला सोसाट्याचा वारा आणि उसळत्या लाटांची जणू स्पर्धाच लागली होती. आणि इकडे पेटी तबल्याच्या साथीत गर्दीच्या अथांग सागरासमोर एक आवाज लक्ष वेधून घेत होता. हृदय पिळवटून टाकणाऱ्या गाण्याचा आवाज लोकांच्या कानी पडत होता आणि गाण्याचे बोल होते, अरे सागरा शांत हो जरा, येथे भीम माझा निजला. दिनांसाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने, हक्क दिले मिळवून आम्हा अतिश्रमाने, सोडूनही गेली गाया आपुल्या वासरा, अरे सागरा शांत हो जरा, येथे भीम माझा निजला. तो गात राहिला, लोक ऐकत राहिले. नाही त्याने कधी गाण्यासाठी माईक पाहिला, नाही त्याने गाण्यासाठी कधी व्यासपीठ पाहिले. तो जिथे गायला उभा राहिला मैफिल तेथेच सजली. गाणे कोणतेही असो, आपल्या कुरळ्या केसांना मानेने गिरकी देत एक झटका देऊन तो आपलं गाणं टोकाला घेऊन जाई आणि ऐकणारा श्रोता मंत्रमुग्ध होऊन जाई. त्याचा कोणी गुरु नव्हता की त्याचा कोणी मास्तर नव्हता. तो एकलव्यासारखा शिकला आणि गात राहिला. प्रतिभा त्याच्या अंगात ठासून भरली होती. गाण्याचा कुठलाच प्रकार त्याला कधी जड वाटला नाही. रत्नजडित माळेत एक एक मोती गुंफत जावा तशी हजारो गीतं त्याने अजरामर केली. आता तरी देवा मला पावशील का, करूया उदो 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 अंबाबाईचा, चंद्रभागेच्या तीरी, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वरा. तूच सुख करता तूच दुःख हरता, दर्शन दे रे दे रे भगवंता.
नाम तुझे घेता देवा पाऊले चालती पंढरीची वाट. ऐका सत्यनारायणाची कथा. भक्तिगीते, लोकगीते, कोळीगीते, भीमगीते, तथागत भगवान गौतम बुद्धांची गीते त्याने अजरामर केली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पहाटेच्या वेळी मंदिरे आणि घराचा दरवाजा ज्याच्या आवाजाने उघडला जातो, वारकरी मंडळी पंढरीच्या वारीत ज्याच्या आवाजावर तल्लीन होऊन नाचतात, ज्याच्या आवाजाशिवाय घरात सण उत्सव साजरा होत नाही, तो आवाजाचा बादशाह प्रल्हाद भगवानराव शिंदे. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फिल्मी झगमगाट या सदरात आज ख्यातनाम गायक, आवाजाचे बादशाह म्हणून ओळखले जाणारे प्रल्हाद शिंदे यांच्याविषयी जाणून घेत आहोत. एकोणीसशे तेहतीस साली सोलापूरच्या मंगळवेढा या गावी प्रल्हाद शिंदे यांचा जन्म झाला. वडील भगवानराव शिंदे आणि आई सोनाबाई शिंदे यांचे प्रल्हाद हे धाकटे चिरंजीव होते. घरात अठरा विश्व दारिद्र्य होते, पण या शिंदे कुटुंबावर पिढीजात आवाजाची दैवी देणगी होती. वडील भगवानराव शिंदे रस्त्याच्या कडेला बसून पहाडी आवाजात भक्तिगीते गात असत. त्यामुळे आपसुकच प्रल्हाद आणि इतर भावंडे संगीत क्षेत्राकडे वळली. छोटा प्रल्हाद वादन आणि गायन करताना बघून त्यांच्या आई वडिलांना विशेष आनंद व्हायचा. ते त्याला मार्गदर्शन करायचे. पुढे पोटाची खळगी भरण्यासाठी वडील भगवानराव शिंदे आपल्या कुटुंबाला घेऊन मुंबईत दाखल झाले. मुंबईत मराठा मंदिर, मदनपुरा, दगडीचाळ या परिसरात हार्मोनियम आणि पकवाज वाजवत ते गल्लोगल्ली फिरायचे. रेल्वे स्टेशनवर गाणी गाऊन आपला चरितार्थ चालवायचे. कुटुंबाच्या अशा हलाखीच्या परिस्थितीमुळे प्रल्हादला शिक्षण सुद्धा घेता आलं नाही. त्यांना फक्त लिहिता वाचता तेवढं येई. वयाच्या अगदी चौथ्या पाचव्या वर्षापासूनच ते गाऊ लागले. केवळ नैसर्गिक देणगी आणि आई वडिलांच्या संस्कारावरच प्रल्हाद यांनी आपला गळा फुलवला. मुंबईच्या लेबर कॅम्पमध्ये नेहमी कव्वाली पार्टीचे आयोजन व्हायचे आणि या गायनात प्रल्हाद कोरस म्हणून सामील व्हायचे. पुढे वसंतराव कामेरकर, कासम साब, जी एम जोशी, श्री सोहनी यांसारख्या रत्नपारखींनी प्रल्हाद शिंदे यांच्या गळ्यातला जोश अचूक हेरला.
त्यांनी एच एम व्ही कंपनीकडे शिफारस केली. एच एम व्ही कंपनीने प्रल्हाद यांच्या आवाजाची चाचपणी केली आणि या कंपनीला प्रल्हाद यांचा आवाज कमालीचा आवडला. त्यांनी प्रल्हाद यांना ध्वनिमुद्रिका म्हणजेच कॅसेट काढण्याची ऑफरच देऊन टाकली आणि प्रल्हाद शिंदे यांच्या आवाजात पहिली कॅसेट आली, गेला हरी कुण्या गावा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही कॅसेट पोचली आणि लहानांपासून थोरापर्यंत ज्याच्या त्याच्या तोंडी फक्त प्रल्हाद शिंदे यांचीच गाणी ऐकू येऊ लागली. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, आता तरी देवा मला पावशील का, ऐका सत्यनारायणाची कथा. प्रल्हाद शिंदेंच्या गाण्यांनी महाराष्ट्राला वेड लावलं. तू लाख हिफाजत करले, तू लाख कर रखवाले, Ud jayega एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. या कव्वालीने महाराष्ट्राची सीमा ओलांडून प्रल्हाद भगवानराव शिंदे हे नाव जगभरात पोहोचवलं. गायन क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या अझीज नाझा, शंकर शंभू, जानीबाबू कव्वाल, युसुफ आझाद यासारख्या नामवंत गायकांच्या मांडीला मांडी लावून प्रल्हाद शिंदे गाण्याच्या मैफिली रंगवू लागले. प्रल्हाद शिंदेंचा आवाज पात्यासारखा धारदार होता. त्यांची गायनशैली जरी प्रत्येक गाण्याला सारखी वाटत असली तरी कानांना जराही विसंगत भासत नाही. सुरेल वरच्या पट्टीतला आवाज, तसाच वरच्या पट्टीतला कोरस, साधी सोपी शब्दरचना आणि ओठांवर सहज रेंगाळत राहतील अशा चाली ही शिंदेंच्या गाण्याची वैशिष्ट्ये होती. संगीतकार मधुकर पाठक, विठ्ठल शिंदे, गीतकार दत्ता पाटील आणि प्रल्हाद शिंदे या मंडळींनी ग्रामीण बहुजन महाराष्ट्राच्या रसिकतेवर अनेक दशके एक छत्री राज्य केलं. मुंबई नजीकच्या उपनगर कल्याण येथे प्रल्हाद शिंदे वास्तव्यास होते. एक काळ असा होता या कल्याण शहराला प्रल्हाद शिंदेंच्या नावाने ओळख मिळाली होती. मित्रांनो, जगात अशी अनेक माणसं असतात ज्यांना कुठल्याही जाती धर्मात बांधता येत नाही. प्रल्हाद शिंदे त्यापैकी एक होते. आयुष्यात सगळे चढ उतार या माणसाने पाहिले होते. आपल्या आयुष्याचे आर्थिक गणित मात्र या माणसाला कधीच जमले नाही. ते पैशाचा विचार न करता फक्त गात राहिले. सोबत राहिलेल्या माणसांना त्यांनी श्रीमंत करून सोडले, पण या लोककलावंताच्या पदरी मात्र निराशाच आली. तू लाख हिफाजत करले, तू लाख कर रखवाले, Ud jayega एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. प्रल्हाद यांच्या या कवालीप्रमाणेच मोठमोठी माणसे त्यांच्या आयुष्यात आली आणि स्वतःची पोळी भाजून निघून गेली. प्रल्हाद शिंदे यांचा पिंजरा मात्र नेहमी खालीच राहिला.
या लोककलावंताची उतार वयात आपल्या सरकारने सुद्धा दखल घेतली नाही. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जाहीर केलेली मदत त्यांना शेवटपर्यंत मिळाली नाही. महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेले घर कागदावरच राहिले. बिकट आर्थिक परिस्थितीत दिनांक तेवीस जून दोन हजार चार रोजी हा भक्त प्रल्हाद आपल्या लाडक्या श्री विष्णूला भेटण्यासाठी वैकुंठाला रवाना झाला. आवाजाच्या बादशाचं हे असं जाणं अखंड महाराष्ट्राला चटका लावून गेलं. मित्रांनो, शिंदे घराण्याच्या पहाडी आवाजाचा वारसा पुढे Anand shinde, Milind Shinde, दिनकर, संगराज, चंद्रकांत, सुरेश यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून जशास तसा जोपासला. नातू Adarsh Shinde याने तर कमालच केली. शिंदे घराण्याचा नावलौकिक अजून वाढवला. मित्रांनो, जोपर्यंत ह्या जगात देव आणि सण उत्सव आहेत तोपर्यंत आपल्याला कैलासवासी प्रल्हाद शिंदे यांची गाणी नेहमीच ऐकायला मिळतील. Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आवाजाच्या या बादशाला मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.